केले पाप जेने दिले अनुमोदन, दोघासी पतन सारखेची. मित्रांनो, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात की जो पाप करतो आणि त्या पापाला जो समर्थन करतो, संमती देतो, त्या दोघांचंही पतन सारख्याच पद्धतीने होणार, दोघांनाही सारखीच शिक्षा होणार. अगदी असाच प्रकार बीडमध्ये घडत आहे मित्रांनो. मित्रांनो, jitendra avad यांचं एक फेक व्हॉट्सअप चॅट फिरत आहे आणि रुपाली ठोंबरे यांनी सुद्धा ते वाचून दाखवलेलं आहे. म्हणजे हे राजकारणी सुद्धा किती भैताड आहेत. मित्रांनो, चॅट काय आहे ते पहा. त्या चॅटमध्ये jitendra avad म्हणतात, उद्याचा मसाला रेडी ठेव शिवराज, मी पहिली तुझी भेट घेईल, नंतर मोर्चाकडे जाईल. मुंड्या विरोधात आणि वाल्या विरोधात जे जे असेल ते सर्व गोळा कर, पैसे लागले तर मला फोन कर, पण मटेरियल तयार ठेव, तुझा फोन लागत नाही, सकाळपासून प्रयत्न करतोय. त्यानंतर त्याचा रिप्लाय आहे, सुरू आहे माझा फोन, एक्कावन्न एक्कावन्न बंद आहे तात्पुरता, मी सगळी तयारी केली. आ, बर, आणि मोर्चात मुस्लिम आणि दलितांनाही गोळा करता आलं तर करा, पैशाची काळजी करू नको. आंबेडकरी चळवळीतील deepakkedar म्हणून माझा माणूस आहे, त्यालाही संधी द्यावी. मी सांगितलं आहे कसं काय कुणावर बोलायचं ते, उद्या मुंडेला घोडे लावू. कसा मंत्री राहतो आणि अजित याला पक्षात कसं ठेवतो हे बघू आता, याचीच वाट पाहतोय मी. किती वाजता पोहोचताय तुम्ही? मित्रांनो, अशा पद्धतीचा हा व्हॉट्सॲप चॅट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत आहे आणि मित्रांनो, याला खरं मानणाऱ्यांची क्यू येते. त्यावर जितेंद्र आव्हाडांचं स्पष्टीकरण किंवा जितेंद्र आव्हाडांची पोस्ट काय आहे ते पहा. याच्याही पुढं पोस्ट पाहिल्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे ते अत्यंत भयानक आहे. jitendra avad म्हणतात, माझा खोटा व्हॉट्सअप चॅट व्हायरल करणाऱ्यांची घाणेरडी मानसिकता कशी स्पष्ट झाली आहे ते बघा. माझ्या व्हॉट्सअप डीपीवर माझा फोटो नसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. ज्या वेळेस संसदेत अमित शहा यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आंबेडकर आंबेडकर हे फॅशन झालेलं आहे असे अनुद्गार काढले, तेव्हापासून आंबेडकर ही फॅशन नाही तर पॅशन आहे असं म्हणत मी हा डीपी ठेवलेला आहे. मी कितीही रागात असलो, संतापलेलो असलो तरी अजित असं कधीच म्हणत नाही. मी अजित पवार असाच उल्लेख करतो आणि शांत असलो तर अजित दादा असं म्हणतो. हे आता मखलासी मस्का पॉलिसीसाठी लिहित नाही, मी जे बोलतो ते स्पष्ट बोलतो. हे खोटं चाट व्हायरल करताना दलित आणि मुस्लिमांना पैसे देऊन बोलव असं वाक्य माझ्या तोंडून निघालं आहे असं दाखवतानाही ही चाट करणाऱ्यांची धर्मद्वेषी, जातीद्वेषी मानसिकताच उघडकीस आलेली आहे.
हे खोटं चाट लिहितानाही या विकृत मानसिकतेच्या लोकांच्या मनातील दलित आणि मुस्लिमांबद्दलचा द्वेषच उघड पडला आहे. दीपक केदार याची आणि माझी कुठंतरी एकदाच भेट झाली असून फक्त दोन ते तीन वेळा त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. दीपक केदारचा उल्लेख दलित नेता असं करून नाव घेतानाही दलित हाच शब्द वापरून स्वतःची दलित विरोधी मानसिकता दाखवून दिली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्या ज्या नंबरचा वापर मॉर्फ चॅटिंगसाठी करण्यात आला आहे तो नंबर म्हणजे nine nine three zero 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 one हा साधा व्हॉट्सॲप आहे. मात्र ज्यांनी खोटी चॅट तयार केली त्यांनी या नंबरवरील व्हॉट्सॲप बिझनेस असल्याचं दाखवलं. म्हणजे केवळ कुणाला तरी खुश करण्याच्या नादात स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतली आणि उघडे पडले. मला लक्ष्य करण्यासाठी खोटं लिहिलं आणि एक्सपोज झाले. या खोट्या चॅटसाठी कामाला लागलेली टीम अजितदादा यांना माहीतही नसेल, पण असे काहीतरी उद्योग करून अजितदादांकडून स्वतःचा उदो उदो करून घेण्यासाठीच हा बालहट्ट केला आणि स्वतःच्याच पायात पाय अडकून उताने पडले. खोटे करायलाही डोकं लागतं. अपने ही जाल में ऐसे बुरी तरह फसना मत. मित्रांनो, हे अत्यंत भयानक आहे दुसऱ्यांबद्दल असा खोटा अपप्रचार करणं. एखादा व्यक्ती जर चुकला असेल तर शंभर टक्के त्याला ट्रोल झालं पाहिजे, त्याला जाब विचारला पाहिजे. परंतु चुकलेला नसताना सुद्धा जर अशा पद्धतीचं खोटं नॅरेटिव्ह तयार करून जर पसरवण्यात येत असेल, खोटे व्हॉट्सॲप चॅट तयार करून जर पसरवण्यात येत असतील तर मित्रांनो, आणि हे कुणासाठी, जे गुंड आहेत, जे गुंड माफिया बनलेले आहेत, जे गुंड या देशावरील संकट आहे, जे गुंड देशद्रोही आहेत, जे गुंड या देशाला लुटत आहेत, जे गुंड या देशातील नागरिकांचे खून करत आहेत, मुर्दे पाडत आहेत, अशा गुंडांचं जर समर्थन करणारे लोक या भारतामध्ये, या भारतभूमीमध्ये जर तयार होत असतील आणि अशा गुंडांना वाचवण्यासाठी जर असे व्हॉट्सॲप चॅट तयार करत असतील आणि त्या सर्वांमध्ये जितेंद्र आव्हाड यांनी जे सांगितलं की बा माझा डीपी हा बाबासाहेबांचा फोटोचा आहे, मित्रांनो हा शिवराय फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारधारेवर ओरिजिनल प्रेम करणारा माणूस आहे जितेंद्र आव्हाड. त्यांच्याशी माझे काही मतभेद असू शकतात, प्रत्येकासोबत एकमेकांचे मतभेद असतात. आपण जरी पुरोगामी चळवळीतील, सत्यशोधक चळवळीतील, आंबेडकरी चळवळीतील माणसं असलो तरी आपले एकमेकांसोबत मतभेद असतात, परंतु किमान आपली जी विचारधारा आहे त्याबद्दल कोणीही एकमेकावर संशय घेऊ नये. विचारधारेची पक्की मांडणी असणारा हा जितेंद्र आव्हाड माणूस आहे आणि त्यांच्याबद्दल अशा पद्धतीने एका माफियाला, एका डॉनला, एका गुंडाला, एका खुन्याला वाचवण्यासाठी जर असे खोटे व्हॉट्सॲप चॅट तयार करण्यात येत असतील. मित्रांनो, बीडमधला आज काल झालेला मोर्चा होता त्यामध्ये काही राजकारणी लोक होते, नाही असं नाही. राजकारणी लोक त्यांचा स्वार्थ पाहत असतात, नाही असं नाही, परंतु हा विषय ज्या पद्धतीने त्यांनी लावून धरलेला आहे आणि त्यामुळे मित्रांनो तुर्तास तेवढ्या मुद्द्यापुरतं का होईना त्यांचं समर्थन करावं लागेल. मनोज जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे, ते जोपर्यंत आमच्या सोबत आहे तोपर्यंतच समर्थन आहे. आणि त्यामुळे मित्रांनो नीट लक्षात घ्या. आणि या गुंडांच्या समर्थकांना एवढंच सांगणं आहे, अरे बाबांनो, प्रतीके निवडताना, आपला आदर्श निवडताना काहीतरी चांगला आदर्श निवडा. अनेक अनेक आदर्श आहेत निवडण्यासाठी, तो निवडा. रामकृष्ण हरी. जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.